पुन्हा एकदा अ, पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज पत्रकार दिनानिमित्त आपण सर्व इथे एकत्र आलेलो आहोत आणि सर्वात अभिमानाची गोष्ट अशी की आपल्या कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र शेठ थोरवे दुसऱ्यांदा आमदार झालेले आहेत आणि जो काही कर्जत खालापूरच्या पत्रकारांनी त्यांना सहयोग दिलेला आहे, त्याच्यात पत्रकारांचाही वाटा निश्चितपणानं आहे. परंतु आज पत्रकार दिन जो आपण साजरा करतोय, नुसतं पत्रकारांना शुभेच्छा देणं एकच विषय राहत नाही, तर पत्रकारांच्या निजी जीवनामध्ये अनेक समस्या असतात. या समस्या ज्या आहेत ते अपेक्षा करतो की आपले आमदार जे ते कुठेतरी या समस्यांना महाराष्ट्र सरकारच्या पुढ्यात मांडतील. जसं की पत्रकार ज्याला देशाचा आपण चौथा स्तंभ म्हणतो, परंतु हा जो चौथा स्तंभ आहे याच्यावरती अनेक टीका टिप्पण्या केल्या जातात की हा चौथा स्तंभ आहे तो डावाडोल आहे, चौथा स्तंभ विका विकला गेलेला आहे, अशा ज्या टिकण्या टिपा टिकण्या होत असतात नेहमी. याच्या मागचं कारण काय आहे कधी कोणी जाणून घेण्याचा प्रयत्न केला का की हे जे पत्रकार आहेत यांना कुठची शाश्वती महाराष्ट्र सरकारकडनं आहे का किंवा भारत सरकारकडनं आहे का, यांना कुठचं मासिक वेतन आहे का, यांची कुठची जबाबदारी, कुठच्या प्रकारची जबाबदारी जी आहे ते शासन घेतंय का, सरकार घेतंय का? पत्रकार जो ऊन असो, पाऊस असो, वारा असो, वादळ असो, आपला काय कॅमेरा घेऊन धावत असतो, प्रत्येक क्षणाला प्रत्येक गोष्टीला जनतेपर्यंत पोहोचवत असतो, जनतेच्या प्रत्येक समस्यांना जो आहे तो सरकारपर्यंत मांडत असतो. असं करत असताना तो अनेक लोकांशी दुश्मनी देखील करत असतो. त्याला कुठची शाश्वत आहे त्याच्या जीवनाची म्हणा किंवा त्याच्या कुटुंबाची म्हणा, कुठच्या प्रकारची शाश्वती तरी आहे का गव्हर्नमेंटकडनं? का आपला नुसतं बोलायला हा देशाचा चौथा स्तंभ आहे म्हणून. हा जो चौथा स्तंभ आहे याची कुठेतरी जबाबदारी शासनानं घ्यावी आणि किमान मासिक वेतन किमान मासिक वेतन जे आहे ते महाराष्ट्र सरकारकडनं लागू करण्यात यावं, अशी विनंती मी आज आपल्या सर्वांच्या वतीनं आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना करतो की हा मुद्दा जो आहे कुठेतरी आपल्या आमदार साहेबांनी याला मांडावा आणि पत्रकारांना न्याय मिळावा, पत्रकारांना एक मेडिकल क्लेम मिळावा, एक इन्शुरन्स मिळावा, किमान त्यांची जी मुलं आहेत त्यांना शिक्षणामध्ये कुठेतरी सवलत मिळावी, पत्रकाराचा अपघात झाला तर त्याला कुठेतरी काहीतरी त्याच्या शाश्वती मिळावी सरकारकडनं. अशा ज्या काही पत्रकारांच्या सर्व समस्या आहेत, या समस्या आज तुमच्या सर्वांच्या वतीने मी मांडलेल्या आहेत आणि अशी आशा बाळगतो की या सर्व गोष्टींवरती आमदार महेंद्र शेठ थोरवे ते कुठेतरी विचार करतील आणि निश्चितपणानं पत्रकारांना कुठेतरी न्याय देण्याचा प्रयत्न करतील. धन्यवाद.